लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे 2 एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
प्रेम प्रकरणातून होमगार्ड महिलेचा खून. प्रेमात अडसर ठरणाऱ्या मैत्रिणीला तिच्या मैत्रिणीनेच संपवले. एका होमगार्ड महिलेच्या खुनाने बीड पुन्हा हादरला आहे. प्रेम प्रकरणावरून एका होमगार्ड महिलेची मैत्रिणीनेच हत्या केल्याचं समोर आलं आहे. या प्रकरणी शिवाजीनगर पोलिसांनी तपासाची चक्र फिरवत आरोपी महिलेला ताब्यात घेतलं.
अयोध्या वरकटे असं मृत होमगार्ड महिलेचं नाव असून त्या गेवराई येथे होमगार्ड म्हणून कार्यरत होत्या. पोलिसांच्या ताब्यात असलेली वृंदावनी फरताळे आणि मयत अयोध्या या दोघी मैत्रिणी होत्या. दोघींचे एकाच तरुणासोबत प्रेम होतं. मात्र अयोध्या प्रेमाच्या अडसर येत असल्याने घरी बोलावून तिची हत्या करण्यात आली आणि मृतदेह परिसरातील नाल्यात फेकून दिला गेला. दरम्यान या घटनेने बीडमध्ये खळबळ उडाली असून पोलिसांनी आरोपी महिलेला ताब्यात घेतलं आहे. तर यात प्रियकराचा समावेश आहे का या बाजूने तपास सुरू केला आहे.